हाय सगळ्यांना, मी आणि दादा सोसायटीमध्ये टिफिन घेऊन आलात. आम्ही संध्याकाळचं बी टिफिन देतो. त्या दादाला यायला आज जरा उशीर झालाय, 8 वाजून गेलेत ना, नाहीतर 7:30 पर्यंत येतात. आम्ही थांबला तिथं मी आणि दादा. इकडं असं सोसायटी आहे. काय म्हणायचंय दादा, बोल की.
काय नाही ग मग, केस उगाच कापल्या बाब मी.
तुला केसांचं टेन्शन आहे का रे सारखं?
इलेक्ट्रिक गाडी घ्यायची का रे?
तुला जी गाडी ह्याचं कसं आहे बघा, सांगू का, बुलेट दिसली बुलेट घ्यायची का, जी गाडी दिसन ती गाडी मागतंय. कसं काय व्हायचं रे दादा, असं थोडी असतंय.
काय मग इलेक्ट्रिक कशाला, चांगली पळती रे.
हां हां.
आणि बुलेट कशाला?
हडपसरमध्ये जवळपास कुणाला टिफिन लागत असेल तर सांगा, कारण की आम्ही येतो इथपर्यंत, हडपसरपर्यंत.
कॉलनीमध्ये असं. हडपसर.
हडपसर ही मगरपट्टा आहे बघा.
हडपसर आहे का?
हडपसर कुठलं
असू दे काय.
मगरपट्टा आहे रे, महादेवाच्या मंदिरापाशी म्हणलं की मगरपट्टा आला. आम्ही थांबलात त्या दादाची वाट बघत, ते दादा रिक्षाने येतात ना. कशी आहे सोसायटी? दादावरच कॅमेरा धरावा लागते ना. बोल की दादा, तू पण कधीतरी काहीतरी बोलत जा.
काय?
बोल की र, माझ्या ब्लॉग मध्ये तू काहीच बोलत नाही का रे दादा? होय
मग दुसऱ्यांच्या ब्लॉग मध्ये बोलायचं नसते का, व्ह्यूज येतात रे.
गवस, तू मुद्दाम करीतच, मला माहिती आहे की.
व्ह्यूज येतात का मग बोलल्यावर आपले व्ह्यूज.
असं नसतंय काही.
उशीर लागते थोडा.
कशाचा व्ह्यूज येतात आणि काय दादा, तू आळशी आहेस. ह्याला किती वेळेस सांगितलं की ब्लॉग बनवायला चालू कर दादा, ब्लॉग बनव, पण नाही.
इथं तर कीर्तन घेऊन
हा हे असंच आहे बघा, भांडत आहे, रुसत आहे, काय करावं आणि काय नाही ह्याचं. बोल, आज तुझाच ब्लॉग आहे सगळा.
बंद कर बाबा.
हा
काय मग अरे उगाच बंद कर. जाऊ दे काय काय.
त्याला बोलू वाटत नाही हो, लय आहे आळशी. त्याला एक काम सांगितलं तरी कंटाळा येत आहे.
हा, हे तर तुला उगाच आणलंय ना गाडी.
हो, आळशी आहेस तू. आणि भांडण तर आई बरोबर कोण किरकिर करतं का, पण हे आमचं किरकिर करतंय. माझी पोरगी लय चांगली रे बाबा, खरंच माझी पोरगी लय चांगली आहे, अशी नाही करत. माझी बबली पण लय भारी आहे बाबा.
बाबलेला ऐकायचं घ्यायचं कोणाला?
हा ऐकशील की.
ऐकायचे घ्यायचे का कोणाला विचारा. रवी जायचं नका असतं तर बरं झालं असतं, त्याकडे देऊन तर निघाला असता डब्बा.
ऐकशील ना. काय शांत रीतीने आम्ही थांबलेलो आहोत. संध्याकाळचं काय करावं इथं.
कसं वाटला तुम्हाला आमचा ब्लॉग ही? चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.